अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा नगर परिषदेतून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे मामेभाऊ आल्हाद कलोती हे नगरसेवक म्हणून बिनविरोध निवडून आलेत. मात्र आता यावरून विरोधकांनी मुख्यमंत्र्यांवर गंभीर स्वरूपाचे आरोप करत त्यांच्यावर टीका केली आहे आणि यानंतर मुख्यमंत्र्यांच्या मामे भावावरून अमरावती जिल्ह्यात राजकीय वातावरण चांगलंच तापले. पाहूयात या संदर्भातील लोकशाही मराठीचा हा Special Report.
चिखलदरा नगरपरिषदेत भाजपचं खातं उघडलं. मुख्यमंत्र्यांचे मामेभाऊ बनले नगरसेवक. आल्हाद कलोतींचं बिनविरोध यश. चिखलदरा नगरपरिषदेत काँग्रेसला धक्का. राज्यातील सर्वात लहान नगरपरिषद म्हणून ओळखली जाणारी चिखलदरा नगरपरिषद. थंड हवेचं ठिकाण असलेलं चिखलदरा पर्यटन स्थळ हे Devendra Fadnavis यांचं आवडतं, कारण त्यांचं बालपण चिखलदऱ्यात गेलं असं बोललं जातं. याच ठिकाणी मुख्यमंत्री Devendra फडणवीसांचे मामेभाऊ आल्हाद कलोती हे व्यावसायिक आहेत. तर सध्या होऊ घातलेल्या चिखलदरा नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 ब मधून आल्हाद कलोती यांनी भाजपतर्फे उमेदवारी अर्ज दाखलही केला होता. मात्र काँग्रेस उमेदवार शेख इर्शाद शेख जमील तसंच नथ्थू खडके, नामदेव खडके यांच्यासह 9 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्यानं आल्हाद कलोती बिनविरोध नगरसेवकपदी निवडूनही आले. दरम्यान मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आमदार रवी राणांच्या फोनवरून आल्हाद कलोती यांना शुभेच्छा देखील दिल्या.
मुख्यमंत्र्यांच्या विकासाचा जो आराखडा आहे, ज्या विकासाच्या माध्यमातून चिखलदराला चांगलं विकसित करायचं आहे, अशा सगळ्या विकासाच्या योजनेला समोर पाहून आज या ठिकाणी सगळ्यांनी या ठिकाणी विड्रॉ केलेला आहे. चिखलदऱ्याच्या डेव्हलपमेंटसाठी शेख इर्शाद काँग्रेसचा उमेदवार यांनी सुद्धा माघार घेतलेली आहे. गवळी समाजाचे अनेक उमेदवार होते, त्यांनी सुद्धा माघार घेतलेली आहे आणि अनअपोज या ठिकाणी आल्हादजी कलोती मुख्यमंत्र्यांचे बंधू या ठिकाणी निवडून आलेले आहे.
यानंतर काँग्रेसनं थेट मुख्यमंत्र्यांनाच लक्ष्य करत त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. हे मुख्यमंत्र्यांचं अशोभनीय काम असून याचा मी निषेध करतो असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष म्हणतायत.
उमेदवार चोरी यांनी सुरू केलेली आहे. त्यामुळे फ्री अँड फेअर इलेक्शन महाराष्ट्रात होत नाही. जो माणूस ज्या ठिकाणी उभा राहू शकत नाही त्याला तिथे मतदार यादीत नाव टाकलं जातं, त्याला तिथे निवडून आणण्यासाठी साथीचा प्रयत्न केला जातात. हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं अशोभनीय अशा स्वरूपाचं काम आहे. आम्ही त्याचा धिक्कार करतो, त्याचा निषेध करतो.
तर दुसरीकडे काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर सुद्धा संतापल्या. यशोमती ठाकूर यांनी राणा दाम्पत्याचं नाव घेत भाजपावर निशाणा साधला. भाजप ही रवी राणा आणि नवनीत राणा यांच्या खुंट्याला बांधलेली आहे असं वक्तव्य त्यांनी केलं.
7 की 8 फॉर्म्स होते, ते सगळ्या लोकांना पैसे दिले आणि धमक्या दिल्या आणि त्यांना विड्रॉल करायला लावले. यांचं पूर्ण लक्ष तिथल्या जमिनीवर आहे आणि ते लोक तिथे पूर्णपणे दुरुपयोग करून स्वतःचा जो काही आघात करायचा तो आघात करताय. भाजप रवी राणाच्या आणि नवनीत राणाच्या खुट्याला त्यांनी बांधून ठेवलेली आहे.
भाजपनं अमरावती जिल्ह्यामध्ये आपलं खातं उघडलेलं असलं तरी मुख्यमंत्र्यांच्या मामेभावाच्या बिनविरोध निवडीवरनं आरोप प्रत्यारोपांना आता सुरुवात झालेली आहे. आता काँग्रेसनं केलेल्या या गंभीर आरोपांवर भाजप कसं उत्तर देणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. सूरज दहाट, lokshahi marathi, अमरावती.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.